आपण पाहत आहात केस न्यूज मी हर्षवर्धन संजय कांबळे माझं शिक्षण बी सी एल ग्रॅज्युएशन झाले माझं तर सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये माझा शेवटचं वर्ष चालू आहे आणि वार्ड नंबर चारमधून मधून मी उमेदवारीचा अर्ज भरणार आहे आर पी आयच्या च्या पक्षाअंतर्गत ही माझी उमेदवारी असणार आहे संजय कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी या राजकीय जीवनात सक्रिय झालो आहे आता जनसेवेसाठी लोकांच्या सेवेसाठी मी वार्ड क्रमांक चारमध्ये माझ्या आई माता भगिनी सर्वांसाठी मी निवडणूक लढवणार आहे परत राजकीय जीवनात माझं कधी पदार्पण होईल किंवा मी असं कधी विचार केला नव्हता की यामध्ये माझं काय मी करायचं पण खरंच जनसेवेसाठी मी असा विचार केला आहे की थोडं प्रयत्न करून बघूया साहेबांनी काम खूप केले जनतेसाठी मग ते सांगली जिल्ह्यात असू दे किंवा महाराष्ट्रात बोलणं असू दे पश्चिम महाराष्ट्रात त्यांचं काम इतकं उल्लेखनीय आहे की पाटोले साहेबांनी देखील त्यांना पश्चिम महाराष्ट्र सह सचिव केले आणि तेच त्यांच्या अंतर्गत त्यांच्या नेतृत्वाखालीच आपण ही निवडणूक लढवणार आहे आणि वार्ड क्रमांक चारमध्ये सगळे का काम असू दे कसलेही काम असू दे म्हणजे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे तिथं त्या ठिकाणी आपण सुशोभीकरण करण्याचं देखील प्रस्ताव मांडलाय सध्या आपण परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अं पाच मार्च रोजी आपल्या मंदिराजवळ येऊन गेले होते तिथे देखील आपण चांगले स्मारक बांधायचं ठरवले ते असू दे कैकाडी गेली असू दे तिथं आपण चांगलं सभागृह बांधायचं आहे दत्त कॉलनी मध्ये पण आपण हेच विचार केलाय की काय तर कामं असतील ते सगळे आपण आपल्या पद्धतीने काम करून घ्यायचं आणि जनतेची जे काही अडचण असेल त्या अडचणीला आपण काय असेल ते सगळं व्यवस्थित काम करून त्याचा उदरनिर्वाह करायचा आणि हीच अपेक्षा आहे की जनतेकडून देखील की मला चांगल्या मतांनी निवडून द्यावं मला माझ्या पाठीशी राहावं आणि नक्कीच मी तुमच्या सर्व काही इच्छा असेल त्या पूर्ण करतो एक चांगला उमेदवार म्हणून माझ्यासाठी मला निवड करा धन्यवाद के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा